हाय, हॅलो, नमस्कार. मी अनघा आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत Anagha's Daily Nest आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळेजण? होप मस्त आणि मजेत असाल आणि मजेतच असलं पाहिजे. चला करूयात आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात तुमच्यासारख्या सुंदर अशा मंडळींसोबत आणि तेच डेली रुटीन तुमच्यासारख्या मंडळींसोबत शेअर करायला मला खरंच जास्त आवडेल. होप तुम्हाला सुद्धा ते बघायला आवडत असेल. तुमचे suggestions are always welcome. So ते सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करायला विसरू नका. चला करूयात आजच्या या दिवसाची सुरुवात आणि मस्त अशी मॉर्निंग झालेली आहे. छान अशी मी फ्रेशसुद्धा झालेली आहे. परीसुद्धा बाहेर छान मस्त अशी फ्रेश झालेली आहे आणि आता मी बनवणार आहे मॉर्निंग ब्रेकफास्ट. सो नाश्त्यामध्ये मला बनवायचं आहे पोहे. दूध ऑलरेडी मी गरम करून ठेवलेलं आहे आणि मी इन्स्टामार्टवरून थोडंसं सामानसुद्धा मागवलं आहे. सो ते तुम्हाला नंतर दाखवते की मी काय मागवलं आहे. थोडंसं अर्जन्सी होती आणि म्हणून मग मागवलं. त्या दिवशी डीमार्टला जरी गेलेलो असतं तरी काही सामान आम्हाला डीमार्टमध्ये नाही मिळालं, जसं की ब्राऊन शुगर आणि खूप साऱ्या गोष्टी. सो मग त्या मी आत्ता इथून घेतलेल्या आहेत, मागवलेल्या आहेत. सो त्या मी तुम्हाला नंतर दाखवते, कारण आता मी सध्या खूप घाईमध्ये आहे. मला जायचं आहे आईकडे आणि ऑलरेडी खूप लेट झालेलं आहे. मी आईला सांगितलेलं मी साडे अकरापर्यंत येते आणि आता वाजलेले आहेत साडेबारा. सो आज थोडंसं लेट उठणं झालेलं आहे आणि त्याच्यामुळे सगळंच रुटीन पुढे ढकललं गेलेलं आहे. सो त्यामुळे असं सगळं आहे. सो चला आपण जाऊयात किचनमध्ये आणि ब्रेकफास्ट बनवूयात पोह्यांचा.
सगळ्यात अगोदर आपण लाईट्स ऑफ करूयात आणि किचनमध्ये जाऊन आपण ज्या गरजेच्या लाईट्स आहेत त्या लावून घेऊयात. हे आहे ते सामान जे मी इन्स्टामार्टमधून मागवलं आहे, जे तुम्हाला मी संध्याकाळी दाखवेल, कारण ऑलरेडी माझी खूप घाई झालेली आहे. आणि मग त्यानंतर मी इथे दूध तापवलेलं आहे आणि मग माझ्या लक्षात आलं, अरे वैभवने आज मेथीचं पाणी पिलेलं नाहीये. सो त्याला मी विचारत होती की तुला प्यायचं आहे का मेथीचं पाणी, नसेल प्यायचं तरी काही हरकत नाही. पण तो म्हणाला मला की तू दे मला ते मेथीचं पाणी, मी पितो. आणि म्हणून मग ती देण्यासाठी मी हॉलमध्ये गेले. आता झटकन आपण लागूयात पोह्याच्या तयारीला.
सर के पास चलो।
आता आपण काढा पण घेऊया.
ये लो सर पूरे साल की फीस।
हम्म.
हमारी फीस है वो। फीस तो ठीक है, होमवर्क कहाँ है? वो होमवर्क तो नहीं किया ना, रुक तेरे को बताता हूँ। सविता मैडम क्या चलो। कहाँ चला गया? जल्दी चलो सविता मैडम। बहुत मारूंगा आज तो इसको।
ऍक्च्युली ते काढा पिढा जे असतं ना, म्हणजे ठीक आहे, औषधी तर ते असतात, असं नाही की आपण,
हाँ भैया।
पण ते थोडं मॅन्युअली बनवलेलं नसतं.
तू बैठ गया छोड़ूंगा नहीं।
पण तुला माहिती खरं तर त्याच्याने ना पोटबीट खूप छान साफ होतं.
अबे रिमोट जीने के है चार दिन।
आता नेक्स्ट टाइम ना मी तो काढा आणलाय ना, तुला तर ताप बीप आला ना तर तो काढा पी, गोळी नको खाऊ, बघ फरक पडतो का.
चार दिन। तुम्हारी वजह से मेरा काम बंद हुआ, नहीं तो मैं साथ लेता हूँ, कुछ भी नहीं बोल पाओगे। हाँ ढोंगी बाबा।
मी त्याच्यासाठीच आणलाय. ती राशी होती ना, तिने मला सांगितलं.
हाँ, मैं बोल क्यों नहीं पा रहा हूँ?
इथे मी आता कांदा कट करायला घेतलेला आहे आणि जसं जसं मला गोष्टी आवश्यक वाटत होत्या, मिरची, कोथिंबीर असं मी सगळं घाईघाईमध्ये फ्रीजमधून काढून घेत होते, परत ठेवत होती, घेत होते, परत ठेवत होती, कारण आज माझ्याकडे खरंच वेळ नव्हता तेवढा मॅनेजमेंटसाठी, कारण का मी ऑलरेडी आईला वेळ दिली होती आणि ती मी फॉलो नाही केली म्हणून मनामध्ये एक गिल्ट चाललेलं, अरे मी आईची वेळ फॉलो नाही केली, कारण का त्यांना जायचं आहे बाहेर आणि तिला माझी मदत लागणार आहे, तरी सुद्धा मी वेळेत पोहोचत नाहीये. म्हणून पटापट पटापट नाश्ता करायचा होता, कारण का तो वैभवला द्यायचा होता, त्याला खूप जास्त भूक लागली होती म्हणून. ही ऑर्गॅनिक ब्राऊन शुगर मी यूज करते आहे गेल्या पाच महिन्यांपासून आणि मला खूप जास्त छान रिझल्ट मिळालाय त्याचा. गोड कमी आहे आणि छान सुद्धा. चहा तसा मला खूप कमी गोड लागतो म्हणून मी टाकलं होतं दोन कप पाण्यामध्ये फक्त दोन चमचे साखर, चहा पावडर, गवती चहा आणि छान असा तो उकळायला ठेवला. त्यानंतर मी पोह्यांची तयारी करायला घेतली. आज मी पोह्यांमध्ये काहीच ॲडिशनल टाकलं नव्हतं, नाही तर नॉर्मली मी बटाटा टाकत असते आणि छान छान गोष्टी टाकत असते, मोहरी टाकते कधीतरी, कधीतरी साखर टाकते, पण आज मी पटकन झटपट पोहे केले. तेल, शेंगदाणे, कढीपत्ता, कांदा, मिरची, that's it. माझ्याकडे कोथिंबीर सुद्धा नव्हती आणि मला कोथिंबीर जास्त लागतेच जेवण बनवताना, कारण का गार्निशिंगला जर कोथिंबीर नसेल तर मला जेवण खायला एवढं जास्त आवडत नाही जोपर्यंत ते सजलेलं दिसत नाही. म्हणून मी इथे पोहे सुद्धा बनवून घेतले आणि मग ते वैभवला सर्व केले, परीला सर्व केले आणि त्याच्यानंतर मग मी स्वतः खायला बसले आणि पोहे अप्रतिम झाले होते, कारण का पोहे हे माझा ऑल टाइम फेवरेट नाश्ता आहे. पण आजचा नाश्ता खूप जास्त स्पेशल होता, कारण का वैभवने इन्स्टामार्ट वरून मागवलं होतं ॲडिशनल क्रीम रोल, जे की लिस्टमध्ये नव्हतं, पण त्याला सुद्धा आवडतं, परीला सुद्धा आवडतं आणि मला सुद्धा आवडतं, म्हणून आम्ही हे क्रीम रोल्स खाल्ले आणि चहा बरोबर बुडवून ते मला खूप आवडतं. हे क्रीम रोल्स माझे बाबा सुद्धा माझ्यासाठी आणायचे आणि हा माझा सगळ्यात आवडता पदार्थ आहे बेकरी आयटम मधून, पण अयंगारचा नाही. मला हेच क्रीम रोल आवडतात, हे आवडतात, त्याच्यानंतर चितळेचे आवडतात, ज्याच्यामध्ये क्रीम खूप कमी असते आणि गोड सुद्धा कमी असतात, सो ते सुद्धा मी छान असे खाल्ले. आमच्या तिघांचाही नाश्ता झाल्यानंतर सगळ्यात अगोदर मी माझा किचन ओटा स्वच्छ असा साफ करून घेतला, चिमणी ऑफ केली, लाईट्स ऑफ केल्या, कारण घर स्वच्छ करणं आणि जेव्हा आपण घरामध्ये परत येतो तेव्हा ते स्वच्छ दिसणं खरंच खूप छान वाटतं. आणि घरात पसारा ठेवून जाणं आणि घरी आल्यानंतर तोच पसारा बघणं म्हणजे खरंच खूप मेसी वाटतं. म्हणून शक्यतो मी ट्राय करत असते की सगळं क्लीन करणं व्यवस्थित, आणि क्लीन केल्यानंतर घरात बसायला सुद्धा एक वेगळंच छान प्रसन्नता वाटते. म्हणून मी शक्यतो क्लीनिंग ह्या गोष्टींवर सतत भर देत असते. मला वैभव सुद्धा म्हणतो, अरे किती क्लिनिंग करते, पण मला आवडतं. चला तर आता मी निघत आहे आईकडे, आईचा न विसरता डब्बा घेऊन, कारण का तिचे डब्बे तिच्यासाठी खूप प्रिय आहेत.
घेऊन ये. तुला माहिती होतं मी आता तुझा चेहरा दाखवणार आहे. हा, आता मी गेल्यावर तू काय करणार आहे? परी हा तुझे चिप्स खाणार आणि तो खाऊनच राहणार. बघ तू, तुला सांगते मी, तुझे चिप्स खाणार तो.
बाय बाय बाय. चला या.
उतर लो यार.
तुम्हाला परी जरी इथे लिफ्टमध्ये शांत उभी राहिलेली दिसली तरी सुद्धा तिच्या डोक्यामध्ये हेच चालू होतं की आता बाबा माझे किती चिप्स खाणार आहेत, कारण का खूप ओव्हर थिंकर आहे ती, जस्ट लाईक हर मदर. आणि मी तिला सांगितलं बाबांनी चिप्स जरी खाल्ले तरी मी तुला घेऊन देईल, डोंट वरी. आणि तसंही शेअरिंग is caring, so आपल्याला शेअरिंग हे केलंच पाहिजे. आणि वैभवला सुद्धा तिला त्रास द्यायला एक वेगळीच मजा येते, कारण का ती चिडते. आणि मला तिला हेच सांगायचं असतं, परी चिडायचं नाही, बाबा तुला फक्त चिडवता आहेत, फक्त तुला चिडायचं नाही, that's it. एवढं केलं तरी भरपूर आहे. आम्ही खाली उतरल्या उतरल्या आम्हाला रिक्षा मिळाली आणि हे सुख तर खरंच, कारण आमच्या इथे रिक्षा मिळणं is just impossible. पण स्वामींच्या कृपेने ती मिळाली आणि पटकन आम्ही निघालो. तुम्हाला खरं सांगू, मी आईला दिला होता साडे अकराचा वेळ आणि मी आईकडे पोचली एक सव्वा एक दीड पर्यंत. आणि आईचा मला दोनदा फोन येऊन गेला की तू कुठे आहेस. तिला भीती वाटली की मी येते की नाही येत, पण मी जाणार हे कन्फर्म होतं. सो मग आम्ही निघालो आईकडे आणि मला ट्रॅफिक सुद्धा नाही मिळाली रस्त्यामध्ये, त्याच्यामुळे आम्ही लवकर पोहोचलो. आणि मग आईच्या जिन्यातून चढताना चढताना आम्हाला स्वामींचं छान असं तारक मंत्र पण वाचायला मिळतं, जे आपण नेहमीच पठण करत असतो. आणि मग इथे आल्यानंतर हा माझ्या स्वामींच्या दरबारी आल्यासारखं वाटतं खरंच. मग काय, आजीची स्पेशल ट्रीटमेंट ह्या छोट्याशा नातीला मिळते. आणि मग ते एक सुख वेगळंच असतं की मी आजीच्या घरी आलेली आहे, मग आजी मला मानाने आतमध्ये बोलवणार, ये ग परी, बस ग परी, जे बाबा सुद्धा हिच्यासाठी करायचे. आणि हिला हिच्या आजी आजोबांच्या घरी गेल्यानंतर एक वेगळंच फील होतं आणि ती एका वेगळ्याच झोनमध्ये असते. म्हणजे तिला असं वाटतं की आपण आपल्या योग्य झोनमध्ये आलेलो आहोत. सो इथे आईचे काही औषधं आणायची होती, सो ती मी आणून दिली. आईचा डब्बा तिच्या हातामध्ये हवाली केला आणि त्यांना बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे जेवणाची तयारी करायची होती, जी आईनेच करून ठेवली होती. कारण हे सगळं जे पदार्थ तुम्ही बघता आहात ना, ज्याला आमच्यामध्ये सुकं बेसन म्हणजेच भुरभुरं बेसन, शेंगदाण्याची चटणी, हे सगळं आईलाच येतं. आईने पीठ सुद्धा मळून ठेवलं होतं, मी फक्त चपात्या भाजण्यासाठी आईला हेल्प केली. आणि हे माझं आदर्श कपल जे नेहमीच असणार आहे. आणि मग फायनली सगळं आवरून झाल्यानंतर आता तयारी झालेली आहे या सगळ्यांची कुठेतरी जाण्याची. आणि ते कुठेतरी म्हणजे कुठे आहे माहितीये का तुम्हाला? हे सगळे निघालेले आहेत अक्कलकोटला जाण्यासाठी, जे नेहमीच जातात. बाबांचं हे रिच्युअल आहे जे आई पूर्ण करते. गेल्या वर्षी मी, वैभव आणि आई गेलो होतो विथ परी. यावेळी मठाचे सगळे सेवेकरी चाललेले आहेत आणि खरंच मला खूप छान वाटलं, सगळेजण तो रोल फॉलो करत आहेत.
आई, संतोष काका, वैभव आणि मठाचे सगळे सेवेकरी, भारतीताई हे सगळेजण चाललेले आहेत. आणि ह्यांच्याबरोबर स्वामींच्या पादुका जाणं म्हणजे खरंच खूप समाधान आहेत, कारण का मठाचं सगळं सेवा हेच सेवेकरी करतात. त्यामुळे स्वामींची सेवा करण्याचा पूर्ण अधिकार हा त्यांना मिळाला पाहिजे. कारण फक्त एक दिवसासाठी करून नाही, तर हे नेहमीच आपल्या मठासाठी नेहमी कार्यशील असतात, नेहमी तत्पर असतात. आणि अजून काय पाहिजे, कारण स्वामींची सेवा करणं ह्याच्यासारखं सुख नाही आणि हे ते सगळं करतात, ही मदत आम्हाला होते, ह्याच्यासारखं दुसरं ऋण ह्यांचं आमच्यावर नाही. त्यामुळे ह्यांची सोबत आमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि असे हे सगळे मठाचे सेवेकरी, आई, वैभव, परी चाललेले आहेत अक्कलकोटला. त्याचबरोबर हे सगळेजण तुळजापूर, पंढरपूर, मांढरदेव, अ, धनकवडी हे सगळे ठिकाण कव्हर करणार आहेत. आणि परी फर्स्ट टाइम मला सोडून चाललेली आहे एकटी फिरण्यासाठी. आणि मी तिला विचारते, तू मिस करणार आहेस का मम्माला? तर मला म्हणते मी नाही करणार मिस, कारण माझ्याबरोबर खेळायला खूप सारी फ्रेंड्स आहेत, आजी आहे, बाबा आहेत, मग मी तुला का मिस करू? मी म्हटलं चला, माझी परी आता मोठी झाली, आईशिवाय राहू शकते. सो छान वाटलं तिच्यामधला तो पॉझिटिव्ह ॲटिट्यूड बघून. तर असं सगळं आहे. मग मी तिला इन्स्ट्रक्शन्स देत होती की तुला मस्ती करायची नाहीये, तुला आजीचं ऐकायचं आहे, बाबांचं ऐकायचं आहे, काहीही सटरफटर खायचं नाहीये, चिप्स झाले, मग त्याच्यानंतर थंड कोल्ड्रिंक झाले, अजिबात खायचं नाही. And she said yes mamma. चला, पादुका सुद्धा त्याच्या त्याच्या जागी गेलेल्या आहेत आणि ते सुद्धा या यात्रेमध्ये संपूर्ण साथ आपल्याला देणार आहेत. फायनली आपली बस सुद्धा आलेली आहे आणि सगळे सज्ज आहेत बसमध्ये बसण्यासाठी. त्याचबरोबर सगळ्यांची उत्सुकता त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होती. सगळ्या जणांचा आनंद होतो की चला आपण अक्कलकोटला चाललेलो आहोत आणि सगळेच जण छान आवडीने आले आणि त्यांच्यामधला तो आनंद बघून खरंच खूप छान वाटला. मी खरंच मिस करते आहे ह्या सगळ्या गोष्टी, पण अर्थातच, अं, खरंच माझं मन नव्हतं जाण्याचं, सो म्हणून मग मी नाही गेले ह्या वर्षी. बघू नेक्स्ट इयर जर स्वामींनी बोलवलं तर आपण नक्कीच जाऊ, पण ह्यावेळेस मी नाही गेली. पण मला ह्यांचा सगळ्यांचा आनंद बघून मला खूप छान वाटलं आणि तुम्ही एन्जॉय करा मस्त असं असं मी त्यांना सांगितलं. अं, मला सगळेजण खूप फोर्स करत होते चल चल चल, पण खरंच माझं मन नव्हतं आणि म्हणून मग मी नाही गेले. मग इथे त्यांनी छान अशी गाडीची पूजा केली, हार बांधला आणि मग त्यानंतर नारळ ओवाळायचा होता. सर नारळ ओवाळताना त्यांचं असं चाललेलं, मी ओवाळू की तुम्ही ओवाळू? संतोष काकांचं म्हणणं होतं की वैभवला अरे तू ओवाळ रे. मग वैभव पण नाही नाही तुम्ही ओवाळा काका. मग काका म्हणाले अहो ओवाळा अहो. मग त्यांनी तो नारळ त्याच्या गाडीवरून ओवाळला छान असा. आणि मग आता लवकरच यांची यात्रा चालू होणार आहे अक्कलकोटला जाण्यासाठी. मग काय, चला इथे आपण छान असा नारळ ओवाळून गाडी समोरून तो उतरून टाकलेला आहे, म्हणजे आपल्या प्रवासासाठी आपण तयार.
चला आता निघायचं का असं म्हणून सगळेजण गाडीमध्ये बसले आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, स्वामींच्या जय जयकाराने छान अशी त्यांच्या प्रवासाला सुरुवात झाली. And then we said bye bye, happy journey, take care, enjoy your journey. आणि छान छान मोमेंट्स कलेक्ट करून छान छान आशीर्वाद घेऊन पुन्हा एकदा तुमच्या डेली रुटीनसाठी तयार राहा असं म्हणून आम्ही सुद्धा बाय बाय केलं आणि मग आम्ही आमच्या मार्गाला घरी जाण्यासाठी निघालो.
चला आता आपल्या आपल्या घरी.
मला सुद्धा लगेच रिक्षा मिळाली आणि मग मी रिक्षा पकडून निघालेले आहे आता घरी जाण्यासाठी. मगाशी जाताना परीसोबत होती आणि त्या परी गेलेली आहे तिच्या आजी आणि बाबांसोबत तिच्या आवडत्या मंडळींसोबत फिरण्यासाठी. सो थोडीशी आठवण येत आहे, पण आता काय ऑप्शन नाहीये. चला मला सुद्धा घरी जाऊन थोडासा आराम करा.
तर हे पार्सल मला रिसीव्ह झालेलं आहे दुपारी, दुपारी म्हणजे इव्हिनिंगला आफ्टर सिक्स वगैरे असं हे मला रिसीव्ह झालं. आणि हे माझं किचनमधलं एक गोष्ट आहे जी मला युजफुल आहे आणि म्हणून मी ती ऑर्डर केलेली आहे फ्लिपकार्टवरून. ॲक्च्युली ॲमेझॉनवरूनच मला करायची होती, कारण का Amazon is the most trusted shopping app आत्तापर्यंत मी यूज करत आली आहे. पण फ्लिपकार्टवरून मला ह्याच्यासाठी मागावं लागलं कारण का ॲमेझॉनवर मध्ये आमचं हाऊस वॉर्मिंग होतं, सो त्याच्यासाठी ना मी काहीतरी गोष्टी मागवलेल्या आणि त्या वेळेवर नव्हत्या येणार म्हणून मग मी त्या कॅन्सल केल्या. आणि खूप साऱ्या गोष्टी होत्या ज्या मला मागवायच्या होत्या, पण आता जर त्या वेळेवरच नाही येणार आहेत तर ते मागवून तरी काय उपयोग आहे. So I decided to cancel. आणि मग तेव्हापासून माझा ऑर्डरच ॲमेझॉन ॲक्सेप्ट करत नाही आहे. म्हणजे ऑर्डर होते, पेमेंट होतं, पण इमिजिएट ते पेमेंट मला रिटर्न येतं अकाउंटला आणि ऑर्डरमध्ये कॅन्सल असा स्टेटस दिसतो. सो आता मला ते परत अपडेट करावं लागेल की कस्टमर केअरला फोन करावा लागेल, सो बघू. आणि मला हे खूप गरजेचं होतं म्हणून मी हे मागवलं. एक सेकंड हं, काय आहे मी ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवेल, म्हणजे मला ते व्यवस्थित तुम्हाला दाखवता सुद्धा येईल, ते कितीला मला मिळालं हे सुद्धा सांगता येईल आणि अनुभवसुद्धा सांगता येईल की फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉनचा. सो हे सगळं मी तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये शेअर करेल उद्याच्या दिवसामध्ये. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलेलं की मी आज इन्स्टामार्ट मधून सामान मागवलेलं आहे, सो ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये मी भाज्यासुद्धा मागवलेल्या, सो त्यासुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि हे आता माझं पुढची ड्युटी असणार आहे, सो ती मला करायची आहे. आपल्याला एक डिस्टर्बन्स आला व्लॉग शूट करताना, तर परीचा फोन होता मला. परी गेलेली आहे अक्कलकोटला, जसं तुम्ही मघाशीच बघितलं, तिच्या बाबांसोबत आणि आजीसोबत. मी नाही गेली आहे ह्यावेळेस आईसोबत अक्कलकोटला, कारण मला नव्हतं जायचं, माझं मन नव्हतं ॲक्च्युली जाण्याचं, म्हणजे आतून नव्हतं वाटत की गेलं पाहिजे. सो म्हणून ह्यावेळेस ते दोघं गेलेले आहेत आईसोबत. आणि ती पहिल्यांदा फर्स्ट टाईम एव्हर माझ्याशिवाय कुठेतरी एवढ्या लाँग जर्नीसाठी गेलेली आहे. तसं एकदा मी आईकडे तिला ठेवलेलं रात्रीचं, त्यावेळेस I think मला सकाळी लवकर कुठेतरी बाहेर जायचं होतं म्हणून, पण तेव्हासुद्धा ती नव्हती एवढी छान राहिली. म्हणजे तिला एका पॉईंटनंतर येतो कंटाळा किंवा आठवण असं आपण म्हणू शकतो. पण आज त्या ट्रीपमध्ये, अक्कलकोट जर्नीमध्ये तिच्याबरोबर छोट्या मुलीसुद्धा आहेत. सो त्यांच्या सो सोबतसुद्धा ती छान असा टाईम स्पेंड करेल, मला माहिती आहे. आणि ती त्यांच्याबरोबर छान अशी मिसळेलसुद्धा. आणि आतासुद्धा फोन आलेला तर एकदम छान आहे आत्तापर्यंत तरी. आता बघू उद्या काय होतं आहे, पण दोन दिवसांचाच प्रश्न आहे. आणि आईबरोबर ती एकदम कम्फर्टेबल राहते, तिच्या बाबांसोबत राहते, सो काही टेन्शन नाही आहे. आणि थोडंसं एक्सपोजर तर दिला पाहिजे ना तिला, म्हणजे सतत ती माझ्याजवळ राहिलीच पाहिजे असा माझा अजिबात हट्ट नसतो. तू बाहेर जा, थोडंसं एक्सप्लोअर कर, एकटं राहायला शिक, कारण राहिलं पाहिजे. आता उद्या मोठी झाल्यानंतर समजा बाहेर कुठेतरी तिला एज्युकेशनसाठी पाठवावं लागलं, जॉबसाठी कुठे बाहेर गेली किंवा मग अजून काहीतरी असं प्लॅनिंग असलं आणि तिला तिथे एकटं राहावं लागणार असेल, तर मग तिला ती सवय असली पाहिजे. म्हणून मी आता शक्यतो तिला नाही थांबवत. तू जा, मस्त मज्जा कर. तर आताच तिचा फोन होता आणि तिच्या बाबांचा असा मेसेज होता की खूप प्रचंड थंडी आहे, ते आता सोलापूरला पोचलेत. सो प्रचंड थंडी आहे आणि खूप थंडी आहे, म्हणजे जेणेकरून आपले असे दात वाजतात. सो तिला आत्ता मी सांगितलेलं आहे स्वेटर आणि कानटोपी घाल, जे ती नाही म्हणते घालायला. सो मी तिला सांगितलं रिक्वेस्ट करते मी तुला आणि तुला ऐकावंच लागणार. सो थोडंसं तिला मी ब्लॅकमेलिंग केलं ना की ती ऐकते, ती माझं खूप मन जपते आणि ते बघून मला खरंच खूप छान वाटतं. म्हणजे तिला माझ्यासाठी खरंच खूप वाटतं, म्हणजे कधी माझा शब्द पाडत नाही आणि जे आपण सांगू ते व्यवस्थित ऐकते. सो आता ती नाही आहे घरामध्ये तर खूप शांतता आहे. आणि शांतता म्हणजे मला तर आठवण येणारच, मी आई आहे, पण आनंद खूप जास्त आहे की माझ्याशिवाय सुद्धा ती छान राहिली आणि ती शिकते राहायला. सो मस्त तिने एन्जॉय करावं, स्वामींच्या पाया पडावे. तिने सांगितलंय बाप्पाच्या नीट पाया पड आणि सगळ्यांसाठी छान छान प्रार्थना कर. सो आता ती तिची जर्नी एक्सप्लोअर करेल आणि मग येऊन ती आपल्याला सांगेल. सो आपण बघू, जर जमलं, जर तिने कॅमेरासमोर सांगितलं तर मी नक्कीच तुम्हाला दाखवेल, नाही तर मग ती मला जे सांगेल ते मी तुमच्याबरोबर शेअर करेल. असो, तर मी आता इन्स्टामार्टमधून जे सामान आणलेलं ते मी जागच्या जागी ठेवते, तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करते. आणि त्याच सोबत अजून मला जेवायचं आहे. मला खरंच भूक नाही लागली आज, कारण का परी नाही आहे, घर खूप खाली खाली वाटतं आहे. आणि असतं ना घरामध्ये लुटबूट पसारा, जो आज मला काहीच आवरायचा नाही आहे. बेसिनमध्ये सुद्धा काही काम नाही आहे. आता मी फक्त माझ्यासाठी जेवण बनवेल, म्हणजे मी बनवणार आहे बटाट्याचे काप आणि चपाती. सो ते मी नाही शेअर करणार तुमच्यासोबत. सो मी आता रँडमली, ते पण मला भूक लागली तर मी खाणार आहे, नाही तर मी दूध पिऊनच झोपणार आहे, बघू. सो सगळ्यात अगोदर मी माझं कपडे लावलेले आहेत वॉशिंग मशीनला. सो तुम्ही इथे बघू शकता माझी मशीन लागली आहे इथे.
सो इथे मशीन लावलेली आहे आणि जस्ट मी आईकडून आले, कारण का आईला थोडीशी हेल्प हवी होती, म्हणजे तिने डब्बा वगैरे बनवून घेतला आहे. सो मग तिनेच सगळं बनवलं जेवण, मी फक्त तिला चपाती भाजून दिल्या आणि थोडंसं घर आवरलं तिचं, म्हणजे बॅग भरली आणि मग ती निघाली. तर मी पण तिच्यासोबत निघाली. मग घरी आल्यानंतर आज माहीत नाही सकाळपासूनच मला थोडंसं सेन्सेशन होतंय नाकामध्ये, तुम्ही माझा चेहरासुद्धा बघू शकता. सो आल्यानंतर मी थोडंसं आराम केला, झोपले आणि तरीसुद्धा अजून थोडंसं माझं दुखतंच आहे डोकं, पण ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सो आता मी ही सगळी कामं करते आणि मग मी सुद्धा आराम करते थोडासा. उद्या न्यू डे बघू, उद्याच्या डेमध्ये मी तुमच्या बरोबर काय शेअर करू शकते आहे. हे तर मी करेलच जे पार्सल रिसीव्ह झालं आहे ते, आणि बघू अजून काय होतंय उद्याच्या दिवसामध्ये, हे तुमच्याबरोबर मी शेअर करेलच. त्यामुळे उद्याच्या ब्लॉगसाठी तुम्ही छान असं रेडी राहा. आणि तुम्हाला माझं डेली रुटीन आवडतं आहे का हे सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला नक्की विसरू नका. नक्की सांगा मला की तुम्हाला कसं वाटतं आहे. खूप बडबड झाली आहे ऑलरेडी, चार मिनिटं झालेली आहे. सो चला जास्त वेळ न घालवता, कारण का ब्लॉग खूप मोठा होईल आणि मला तुम्हाला ते सामान सुद्धा दाखवायचं आहे. So let's go. सगळ्या गोष्टी मी मागवल्या आज सकाळी मॉर्निंगला इन्स्टामार्टवरून. खूप अर्जन्सी होती, बाहेर जाणं पॉसिबल नव्हतं कारण वैभव आणि परीला सुद्धा निघायचं होतं. बॅग रात्रीच पॅक झालेले, पण तरी सुद्धा मला आईकडे जायचं होतं मदतीसाठी, जसं मी तुम्हाला स्टार्टिंगलाच सांगितलं. त्या दिवशी वैभवने मला आठवण करून दिलेली सोसायटी चहाबद्दल, पण मला असं वाटलेलं की घरामध्ये आहे म्हणून मी ती नव्हती मागवली किंवा तेव्हा मी नव्हती घेतली म्हणून मी ती आज मागवली आहे. सो मोस्टली मी सोसायटीचा चहा वापरणंच प्रेफर करते, कारण का मला तीच टेस्ट आवडते आणि हीच नॉर्मल ब्ला ब्रँड मला आवडते त्याच्यामध्ये, बाकी ते मसाला अँड ऑल मला ते नाही आवडत. सो ही मी वापरते. त्याच्यानंतर मी हे वेफर्स मागवले होते जे मगाशी मी कॉ थोडंसं चहा टाईम होता, टी टाईम, तेव्हा मी एन्जॉय केलं स्नॅक्स म्हणून. हे क्रीम रोल आमच्या घरामध्ये प्रचंड आवडतात, ऑल टाईम फेवरेट आहे आमचे हे, आणि हेच आवडतात मला. मला अयंगार बेकरीमध्ये क्रीम रोल नाही आवडत कारण का त्याच्यामध्ये खूप जास्त क्रीम असते. हे खूप छान आहे. आणि हे जे क्रीम रोल आहेत ना, हे मला माझ्या बाबांनी इंट्रोड्यूस केलेले, हे असं काहीतरी. तर ह्याच्यामध्ये ना चितळे बंधूंचे सुद्धा मिळतात आणि खूप अप्रतिम आहे. क्रीम त्यांची खरंच खूप छान आहे, म्हणजे खाल्ल्यानंतर असं वाटत नाही अरे खूप क्रीमी क्रीमी किंवा गोड गोड झालेलं आहे. त्यामुळे हे खाणं म्हणजे हे क्रीम रोल आम्ही प्रेफर करतो as compare to the Iyengar bakery. So हे मागवले होते जे संपलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये फक्त एकच क्रीम रोल उरलेला आहे, सो तो परीला ठेवलेला आहे मी, कारण का तिने नाही खाल्लाय. आणि त्याच्यानंतर हे चिप्स मागवलेले तिला कधीतरी असं मध्ये द्यायला. सो हे सगळं असं मोठं तर तिने मग म्हणजे सकाळी खाल्ले थोडेसे ह्याच्यातले. सो हे पॅक करून मी ठेवलेले आहे असं क्लिप लावून. सो हे क्लिप्स तुम्हाला डीमार्टमध्ये इझिली अवेलेबल होतात. आणि त्याच्यानंतर ही खारी मागवलेली मी, असंच थोडासा टाइमपास संध्याकाळच्या टायमाला चहासोबत, किंवा मग कधीतरी असं वाटतं की अरे आज मला म्हणजे आपला नेहमीचाच नाश्ता करून कंटाळा आलाय, सो मग नाश्त्याला लाईट भूक नसताना काहीतरी खायचंच आहे, म्हणून मग मी खारीसुद्धा मागवली होती. आणि त्याचबरोबर मी भेंडी मागवली आहे आणि मिरची मागवलेली, टोमॅटो मागवलेले आणि त्याचबरोबर दही, कारण का दही माझ्याकडे नेहमीच असतं मोस्टली. मस्तीचंच दही मला खूप जास्त आवडतं, तर मी ते मागवलेलं, कारण का कोशिंबीर वगैरे बनवायला खूप इझी पडतं आणि मला मोस्टली दह्याची कोशिंबीर जास्त आवडते. आणि ॲक्च्युली इन्स्टामार्टवरून भाज्या मागवणं ना मी कधी प्रेफर नाही करत, पण मला खरंच गरज होती, कारण मला असं वाटलेलं मी आत्ता काहीतरी बनवेल, पण मला अजून भूक नाही लागली आहे, सो मग मी नाही बनवलंय. तर तिकडच्या भाज्या ना एक तर महाग असतात, त्याच्यानंतर व्यवस्थित त्या अशा रेडी नसतात, कधी कधी कच्च्यासुद्धा असतात, मग त्या पिकणार कधी, कधी त्या ग्रो होणार आपल्या घरामध्ये. सो म्हणून मी नाही प्रेफर करत, पण कधी अर्जन्सी असेल तर मला मागवावं लागतं. आणि मिरच्या मागवलेल्या मी, सो मिरच्या व्यवस्थित आलेल्या आहेत, तरी कोथिंबीर नाही मागवली आणि मला भाज्यांमध्ये कोथिंबीर ही लागतेच गार्निशिंगसाठी, आणि जर ते गार्निशिंग नसेल तर मला जेवणाची अजिबात इच्छा होत नाही. सो कोथिंबीर हा माझ्या आयुष्यातला अविभाज्य घटक आहे असं म्हणाला तरी चालेल, आणि ती कितीही महाग असली तरी सुद्धा ती मला लागतेच. सो असं सगळं मी सामान मागवलेलं सकाळी आणि आता हे मी जागच्या जागी ठेवणार आहे. सो ह्याच्यानंतर माझं नेक्स्ट काम असणार आहे, आयदर मी पटकन खाऊन घेईल, कारण मला थोड्याशा सप्लिमेंट्स घ्यायच्या आहेत माझ्या डेलीच्या, आणि त्याच्यानंतर मला कपडे वाळत घालायचे आहे आणि मग मी घर आवरून ठेवणार आहे. सो असं माझं आजचा दिवस गेलेला आहे ओव्हरऑल. आणि तो तुम्हाला कसा वाटला बघायला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, आणि काय पार्ट आवडला बघायला, काय सजेशन्स आहेत तुम्हाला कोणत्या पार्टबद्दल, सो हे सुद्धा मला नक्की आवडेल ऐकायला. So your suggestions are always welcome, जसं मी तुम्हाला स्टार्टिंगला सुद्धा सांगितलं, कारण का तुम्ही आहात माझे व्ह्युअर्स, त्यामुळे तुम्हाला काय बघायचं आहे माझ्याकडून हे मला नक्की ऐकायला आवडेल, तरच मी ते जस्टिसेबल करू शकते, हो की नाही. अदरवाईज मग मला जे दाखवता येईल तेच मी तुमच्यासमोर प्रेझेंट करू शकते. त्यामुळे तुमचं मत मला नक्की कळेल.
इथेच मी आजचा दिवस संपवते माझा आणि उद्याच्या नवीन दिवसासाठी छान छान प्रिपरेशनसुद्धा करते आहे की तुमच्यापर्यंत मला काय पोचवायचं आहे. डेली रुटीन हे असं रुटीन आहे की जे
रोजच्याच आयुष्यातलं प्रत्येक गृहिणीचं ते काम असतं. काहींना ते करायला खूप जास्त कंटाळा येतो, काहींना ते करायला खूप जास्त आवडतं. सो मी अशी व्यक्ती आहे की मला आवडतं. मी कधीच हा विचार नाही करत की मला घरातलं काम करावं लागतं तर मला खूप कंटाळा आलेला आहे. अर्थातच कधी कधी कंटाळा येतो आपल्याला त्या रुटीनचा, पण मी कोणतंही काम खूप आवडीने करते. आणि सगळ्यात आवडतं काम माझं जे आहे ना डेली लाईफमधलं, ते म्हणजे जेवण बनवणं. जेवण बनवायला आणि ते समोरच्याला खायला द्यायला मला खूप जास्त आवडतं. त्याचबरोबर छोट्या मोठ्या क्लिनिंग मी करत असते, कारण खरंच मी तुम्हाला सांगते की जर तुम्ही आई असाल तर ही गोष्ट रिलेट करू शकता की आपल्याला मुलांकडे सतत लक्ष द्यावं लागतं. त्यामुळे मला जसा जसा वेळ मिळतो ना तशा तशा मी गोष्टी करते. अजूनही आपण नवीन घरात व्यवस्थित सेटल झालेलो नाही आहे, त्यातून सुद्धा आपल्याला खूप साऱ्या गोष्टी घ्यायच्या आहेत. सो त्या का पेंडिंग आहेत हे सुद्धा मी कधीतरी तुमच्याबरोबर शेअर करेल. पण खूप साऱ्या गोष्टी अजूनही घ्यायच्या आहेत ज्याच्याने माझं क्लिनिंग अडतं, ज्याच्यामुळे मी काही गोष्टी प्लांट आहेत त्या मी नाही करू शकत. सो असं एक सगळं आहे. पण तरीसुद्धा नेहमी समाधानी राहा, आनंदी राहा, हसत राहा. जेवढं शक्य आहे तेवढं स्वतःला दुसऱ्यांसाठी नाही तर स्वतःच्या आनंदासाठी प्रूव्ह करत राहा आणि मस्त राहा, कारण आपण आनंदी राहणं ही आपली प्राथमिक जबाबदारी आहे. समोरच्याला आपण आनंदी आहोत, दुःखी आहोत ह्याच्याशी काही घेणं देणं नसतं. म्हणून एक स्त्री म्हणून जर तू गृहिणी असशील तर नेहमी आनंदी राहा. तुझं जे काम आहे त्याची किंमत कोणी करत नसलं तरी तू तरीसुद्धा तू स्वतः त्याची किंमत कर आणि स्वतःला नेहमी स्पेशल फील करून दे. त्याचबरोबर जर तू वर्किंग वुमन प्लस गृहिणी असशील तर तुझ्या कामाबरोबर तू येऊन जे काही घरामध्ये करते त्याचा अभिमान नेहमी तुला राहू देत, कारण हे करणं खरंच खूप डिफिकल्ट आहे. मी आई झाल्यापासून जेव्हा जेव्हा मी ह्या गोष्टींमध्ये उतरली आहे तेव्हापासून मला कळलेलं आहे की बाहेरच्या जबाबदाऱ्या आणि घरच्या जबाबदाऱ्या हे पार पडताना कोणाचीही मदत नसताना आपली तारेवरची कसरत काय असते, त्याच्यातून आपण किती मेंटली फिजिकली डिस्टर्ब होत जातो, त्याच्यामुळे आपल्या शरीरावर खूप जास्त वाईट परिणाम होतो, ज्याच्यामधून मी स्वतः गेलेली आहे. पण मला माझ्या मुलीसाठी हॅपी राहायचं असतं म्हणून मी खूप स्ट्रॉंगली सगळ्या गोष्टींना फेस करत असते. आज माझ्याकडे सुद्धा खूप शिक्षण असून सुद्धा मी हे माझ्या चॉईसने निवडलेलं आहे की मला माझ्या मुलीला वेळ द्यायचा आहे, कारण तिचं बालपण जर मी हरवलं, तिला ज्या योग्य वेळेस योग्य वयात जे आहे ते जर मी तिला नाही देऊ शकली, तिचा बेस जर मी पक्का नाही करू शकली तर पुढे जाऊन तिला खूप डिफिकल्ट होणार आहेत गोष्टी आणि आई म्हणून ते मला नको आहे. कारण माझ्या घरामध्ये माझ्या व्यतिरिक्त कोणीच नाही आहे. खूप काही गोष्टी आहेत तुमच्यासारखे तुमच्यासोबत शेअर करण्यासारख्या, त्या मी व्लॉगद्वारे करेलच. सो आजच्या दिवसापुरता हे एवढंच होतं. तुम्हाला हा व्लॉग बघायला आवडला का? तुम्हाला माझं डेली रुटीन आवडलं का? हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, विसरू नका. नक्की सांगा मला तुमचं मत. मला तुमच्या कमेंट्स वाचायला नक्की आवडतील. चला तर मग भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, नवीन दिवसामध्ये, नवीन डेली रुटीन घेऊन, नवीन एक सुरुवात, तीच सुरुवात पण नवीन.
चला तर मग बाय, टेक केअर. आणि येस, हा ब्लॉग तुम्ही बघितला त्याच्यासाठी खरंच तुमचे मनापासून धन्यवाद. खूप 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 thank you. तुम्ही तुमचा एवढा वेळ देऊन माझा हा ब्लॉग बघितला आणि हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ पोस्ट करेल तो सगळ्यात अगोदर तुमच्याकडे येईल, तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. आणि माझे हे ब्लॉग्स जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि खूप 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 प्रेम द्या माझ्या चॅनलला, त्याचबरोबर माझ्या डेली रुटीन व्लॉग्सला. Bye bye, good night.